नमस्कार, आपण पाहत आहात Maza Awaj news channel. Pimpri Chinchwad महानगरपालिका प्रभाग क्रमांक अठरामधील भारतीय जनता पक्षाचे चारही उमेदवार चांगल्या मताने विजयी होतील असा विश्वास भाजपच्या प्रभाग अठराच्या उमेदवारांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट मोरेश्वर ज्ञानेश्वर शेडगे, भारतीय जनता पार्टीचा प्रभाग क्रमांक अठरा क मधून अधिकृत उमेदवार आहे. आज खऱ्या अर्थानं मी सर्व सर्व नागरिकांना अंगारकी चतुर्थीच्या शुभेच्छा देतो सर्वप्रथम. आणि गेल्या जसं आम्हाला सगळ्यांना उमेदवारी मिळाली तशी भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांनी प्रचारामध्ये आघाडी घेतलेली. तर आम्ही घर टू घर, पॅनल टू पॅनल ह्याच्यावर आमचा प्रचाराचा भर आहे. नागरिकांच्या समस्या सोडवणं असेल, गेल्या पाच वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीने पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये जी का विकास कामं केलेली आहेत ती लोकांना पटवून देणं असेल, किंबहुना या पूर्ण पिंपरी चिंचवड शहरामध्ये जेव्हापासून महानगरपालिका स्थापन झाली तेव्हापासून सर्वात जास्त विकास कामं ही भारतीय जनता पक्षाच्या कालखंडात झाली आहे. त्यामुळं निश्चितच नागरिकांचा आमच्यावर विश्वास आहे आणि आम्ही चारही उमेदवार हे लोकांना या ठिकाणी पटवून देण्यामध्ये यशस्वी झालो आहोत की खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीच विकास करू शकते. त्यामुळे मला खात्री आहे की भारतीय जनता पक्षाचे चारही उमेदवार मोरेश्वर शेडगे म्हणजे मी असेल किंवा सुरेश शेठ भोईरे असतील किंवा आमच्या मनीषाताई चिंचवडे असतील किंवा आमच्या अपर्णाताई डोके असतील, हे चारही उमेदवार आमचे प्रचंड बहुमताने निवडून येणार आहेत. संपूर्ण शहरामध्ये सर्वात जास्त आघाडीने निवडून येणारं जर पॅनल कोणता असेल ते प्रभाग क्रमांक अठरा मधील असेल याची मला पूर्ण खात्री आहे.
आज अंगारकी चतुर्थी आहे, गणपतीकडे काय साकडं आहे?
मी मी मोरयाला एवढं साकडं घालेल, हे मोरया, भारतीय जनता पार्टीची संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरामध्ये सत्ता येऊन दे आणि या पिंपरी चिंचवडकरांची सेवा करण्याची आम्हाला संधी मिळू दे अशी मी मोरयाला प्रार्थना.
आणि महिला काय सांगतात तुम्हाला?
नमस्कार, मी मनीषा योगेश चिंचवडे. मी आता अ, प्रभाग अठरा मधील अ, म- महिलांशी जो संवाद करते त्याच्याबद्दल मला चांगला रिस्पॉन्स भेटतोय. मी त्यांच्या सगळ्या ज्या काही अ, समस्या असतील त्या सगळ्या सोडवायचा प्रयत्न करेन. गावामध्ये पार्किंगची समस्या आहे, न आपल्या पवना नदीची समस्या आहे, तर ते मी नक्की सोडवण्याचा प्रयत्न करेन. आणि अ, पाच वर्षामध्ये मी त्यांना म्हणजे अ, काम करून
भारतीय जनता पार्टीमध्ये मी, माझे सहकारी आम्ही आज प्रवेश केलेला आहे. खरं तर विकासभूमी राजकारण असेल आणि चिंचवडच्या सर्वांगीण विकासासाठी, तसंच विद्यार्थ्यांच्या अडीअडचणी असतील, महिलांच्या अडीअडचणी असतील, त्यांच्यासाठी आम्ही ठोस भूमिका येत्या पुढच्या काळात भारतीय जनता पार्टीबरोबर घेऊ शकू. या कारणाने आज आम्ही शहराचे नेते शंकरभाऊ जगताप असतील, महेशदादा लांडगे, शहराध्यक्ष बाप्पू काटे असतील आणि राहुलदादा कलाटे असतील यांच्या उपस्थितीमध्ये बावनकुळे साहेबांच्या हस्ते आज आम्ही प्रवेश केलेला आहे. आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये अनेक कार्यकर्ते इच्छुक आहेत की भारतीय जनता पार्टीबरोबर काम करण्यासाठी. येत्या काळामध्ये त्यांचाही प्रवेश जोरदारपणे होईल आणि चिंचवडचा अठरा प्रभाग क्रमांक अठराचा जो पॅनल आहे त्याला आम्ही ताकद देऊन जोरदारपणे निवडून आणायचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत.
नमस्कार, मी माजी नगरसेवक सुरेश शिवाजी भोईर. मी दोन हजार सतरा साली भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिली. त्या उमेदवारीच्या जोरावरती मी पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये जास्तीत जास्त मतांनी, हायेस्ट मतांनी मी महापालिकेमध्ये निवडून आलो आणि सगळं नागरिकांचे, सगळे मतदारांचे आभार मानले. आणि त्यानंतर कार्यकाळ पाच वर्षाचा चालू झाला, दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या कालखंडामध्ये पिंपरी चिंचवड महापालिकेच्या मार्फत आमची प्रभाग क्रमांक अठरामध्ये आम्ही पाच वर्षामध्ये पाण्याची टाकीचं वीस लाख लिटर पाण्याच्या टाकीचं नियोजन केलं होतं. नंतर चिंचवड गावठाणामध्ये कॉन्क्रीट रस्ते असतील, तानेनगरमध्ये कॉन्क्रीट रस्त्याचं काम असेल, तालेर हॉस्पिटलचं रिनोव्हेशन असेल आणि बटरफ्लायचं ब्रिजचं काम असेल आणि लक्ष्मीनगरमध्ये ऑक्सिजन पार्क असेल, ही आम्ही मोठी भरीव कामं केलेली आहेत. नागरिकांना उपयुक्त अशी कामं केलेली आहेत.
Maza Awaj Pimpri Chinchwad.